शेतकऱ्यांच्या मुद्द्यांवरून विरोधक आक्रमक होताना दिसत आहेत. अहमदनगरमध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावर खासदार निलेश लंके आंदोलन करणार आहेत. कांदा आणि दूध दराच्या प्रश्नावर निलेश लंके आंदोलन करणार आहेत. अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लंकेंच्या नेतृत्वामध्ये मविआचा मोर्चा निघणार आहे.
महाविकास आघाडीचे नवनिर्वाचित खासदार निलेश लंके शेतकऱ्यांच्या प्रश्नी आज अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करणार आहेत. शेतकऱ्यांच्या प्रश्नी कांदा तसेच दूध या संदर्भात निलेश लंके आंदोलन करणार आहेत आणि यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भव्य असं स्टेज उभारण्यात आलेलं आहे. अवघ्या काही वेळातच निलेश लंके यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी हे शेतकरी जन आक्रोश आंदोलन करणार आहेत. अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपण जर पाहिलं तर या आंदोलनाच्या अनुषंगाने पोलिसांचा मोठा फौज फाटा देखील या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोठ्या प्रमाणात जे आहे तर ते बॅरिकेटिंग देखील करण्यात आलेलं आहे, कारण नवनिर्वाचित खासदार निलेश लंके यांनी याआधीच शेतकऱ्यांच्या कांदा तसेच दूध प्रश्नी आंदोलन करणार असल्याचा इशारा दिला होता. मात्र कुठेतरी शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीमुळे आचारसंहिता लागू होती आणि ही आचारसंहिता असल्यामुळे त्यांना हे आंदोलन करता आलं नव्हतं. अखेरकार आचारसंहिता संपल्यामुळे नवनिर्वाचित खासदार निलेश लंके हे पहिल्यांदाच अहमदनगर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नी आंदोलन करतात. कुठेतरी निर्यात बंदीमुळे कांद्याचे भाव कोसळले, त्याचप्रमाणे दुधाच्या दरात देखील कपात झाली. याच्या निषेधार्थच आज निलेश लंके हे आंदोलन करतात. विशेष म्हणजे जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी 12 जुलैपर्यंत अहमदनगर जिल्ह्यामध्ये प्रतिबंधात्मक आदेश लागू केलेले आहे. प्रतिबंधात्मक आदेश लागू असताना देखील निलेश लंके हे आंदोलन करणार आहे आणि त्यामुळं अवघ्या काही वेळातच जे आहे तर ते निलेश लंके यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी हे शेतकऱ्यांच्या प्रश्नी आंदोलन सुरू करणार आहे. Umer Sayyed, Pudhari news, Ahmednagar.
Vasant.